कलर. आता याला पेंट बकेट म्हणू शकता. फॉर एक्झाम्पल इथं जर साईज घेतली तर जसे की आपण 10 feet comma 10 feet enter, 10 feet by 10 फीटचा हा घेतलाय, हा छोटासा आहे का, आणि याला प्रेसफुल केलाय आपण इथं आणि हा कलर इथं दिलाय. तर आता त्याच्या ज्या डिझाईन आहेत त्या दिसतील, कळल्या, दिसतंय. मग हे सगळे यूज करून पहा. ह्या ब्रिक आहेत पहा, आहेत का? तर आपल्याला जशा ब्रिक फ्युचर मध्ये लागतील तशा तशा आपण याच्यामध्ये यूज करत जाणार आहोत. एवढ्या ब्रिक आहेत पहा, आहेत. तर ह्या ब्रिक यूज करायच्या. नंतर खाली गेलो काय आहे इथं सांगा, कार्पेट. हे सगळे इफेक्ट कलर्स वगैरे इथं लागतात पहा. आणि एवढे असून सुद्धा हे सगळे यूज करायचे आज तुम्हाला, क्लॉथचे वगैरे हे सगळे आज यूज करून पाहिजे. म्हणजे फ्युचर मध्ये मी जेव्हा सांगेल ना तर तेव्हा तुम्हाला आठवले पाहिजे. इथं कलर्स आहेत ह्या टाईपचे, इथं ते कलर्स यूज करता आले पाहिजे तुम्हाला. नंतर खाली आहे पहा colour name, name wise colours आहेत पहा, आहे का? नाव काय याचं? Green yellow. जर मी सांगितलं इथं ग्रीन येलो द्या, कुठं इथे, तर तसा देता आला पाहिजे पहा. आता इथं ब्ल्यूचे प्रकार आहेत पहा, याला क्लिक केलंय काय ब्ल्यू, दुसरा कुठला ब्ल्यू आहे, प्रत्येकाचे नाव आहेत पहा. आणि हे आपल्या फील्डमध्ये जेव्हा इंटेरियल वर्क करतो ना तर याचे नावं असतात, तर त्या नावानुसार तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं असतं त्याला. एका नजर लाईट काय, हा, तो सुद्धा तुम्हाला इथं असा देता आला पाहिजे. ओके, दुसरा इथं जर घेतलंय तर इथं काय ग्लासेस आणि मिरर आहेत पहा, नाही का दिसतं मधामध्ये, यामध्ये दिसतंय मध्ये, तुम्हाला ह्या टाईपचं इथं दिसून जाईल. तर मग हे सुद्धा तुम्हाला लावता आले पाहिजेत. पुन्हा इथं जे आहे त्याच पद्धतीचं इथं मेटल वगैरे आहे. दुसरा अजून जर घेतलं तर टाइल्स आहेत पहा या. ओके, टाइल्सची खूप महत्व असतं आपल्या फील्डमध्ये, की कारण की पटापट करून पहा, म्हणजे जेव्हा मी शिकवणार तेव्हा इझी होऊन जाईल तुम्हाला. एक बॉक्स घ्यायचा, प्रॅक्टिस करून पाहायची.